तर गाईज, हा आहे माझा पारूस अवतार. तर डे 3च्या ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि मी थांबलोय, बायको येते म्हणून बाहेर, तिला सोडायचं आहे जॉबला. बायका अशा असतात ना, मला उशीर झालाय, मला उशीर झालाय, मला उशीर झालाय, कुठं येतो, कुठं येतो, कुठं येतो. इथे येऊन 15 मिनटं झाली रस्त्याला थांबले. अरे रील स्टार आहे का काय आहे काय कळाय ना मला. लोक बघायला लागलेत माझ्याकडे, येऊच आहे का आपण वळखायला आहे ना मी म्हणजे अवतार. <laughs> त्यात किरकिर किरकिर किरकिर, नुसती किरकिर. मागच्या ब्लॉगमध्ये बघितलं ना, चॅलेंज नाही चॅलेंज त्या चॅलेंज, कसला चॅलेंज, काय चॅलेंज करते, यावं जावं घालायचं आहे. किसके पे काम आहे काय, पोकळा बाता द्यायच्यात बघते. काय सांगू तुम्हाला, नुसती भांडणं चालू आहेत, नुसती भांडणं चालू आहेत. दुसरी बायको आणावं लागते वाटतं मला. मित्रांनो, फुटेज घ्यायचे म्हणून घेते, पण मला काही इच्छा नाही याला फुटेज घ्यायची. ठीक आहे,
माझा अवतार नीट नाहीये.
माझी इच्छा नाही तुला फुटेजमध्ये घ्यायची, बळच घेतो, असंच टाइमपास म्हणून घेतो, दाखवायचं म्हणून बळच घेतो रे. कारण मी हे सुरू केलं ना ब्लॉगिंग, तर मला तेवढं दाखवावंच लागेल ना पब्लिकला माझ्या. लय अवघड आहे, काय सांगायचं तुम्हाला. पिशव्या आणा, हे आणा, ते आणा, आणतो बाबा आणतो.
काय गाडी चालवा, गाडी चालवा पहिले.
आता आवाज आव घातले बरं का, चॅलेंज घातला. हे आता ब्लॉग चालू आहे म्हणून बरं का, फक्त ब्लॉग मध्ये, बाकी काही नाही. हे सगळे नाटक आहे, टाइमपास आहे फक्त, काय चॅलेंज नाही करू शकत ही बाई. बोल ना, बोल बोल, काय चॅलेंज करू शकते, कारण तू बोलूच नाही शकत.
मला काही नाही बोलायचं. काम आहे ना थोडस, सांगितलं ना आपल्याला कुठे जायचं त्या मेडिकलमध्ये.
नाही नाही, सगळ्या पोकळा बाता टाकायला लागल्या. जाऊ दे, मी तुम्हाला माझं दाखवतो. हे बघा, रील स्टार. रील स्टार नाही हो मी, रिअल स्टार आहे. सगळे कामं मी रिअल मध्ये करतो. तुम्हाला वाटतंय, एकदा भेटून बघा, मग कळेल तुम्हाला मी कोण आहे. मॅडम गेल्या आता, गाडी परत थांबवली, मेडिकलला गेल्यात. ते स्किन केअरमध्ये जॉबला आहेत ना, मॅनेजर आहेत ना तिथं, त्यामुळं त्यांना सगळ्या गोष्टी ते काय सलाईन बिलाईन काय काय ते ऑर्डर द्यावं लागतात.
तिसरं स्टॉप आपलं युनिव्हर्सिटी. रोजचं काम. डबे द्या, डबे घ्या. गाईस, तर कावळा आलाय घ्यायला. काल जरा बिझी होता थोडस, टायमिंग हुकला आमचा, टाइम चेंज झाला थोडासा. हा, कामामुळे थोडंसं नाही जमत, बट आम्ही ठरवलंय 12लाच जायचं. म्हणजे 12ला कसं वर्कआउट केलं ना, कोण नसतं, काय नसतं, काही गडबड होत नाही, प्रॉपर असं एकदम. आता भाऊनी कसं प्रोटीन बिटीन घेतलंय मस्तपैकी. प्रोटीन घ्या, पण बाकीचं काही घेऊ नका. प्रोटीन चांगलं आहे, है ना? थोडंसं वॉर्मअप करूयात, चलो. हे निघलं पाहिजे हे. Come on, boy. चल, आज भाऊ से बाइसेप ट्राइसेप भाई का और मैं मार रहा हूँ शोल्डर नहीं.
काय म्हणता?
लय राग येत असेल ना माझा.
का बरं?
चिडवते मी.
रागाचं काय कारण? मी माहिती ना, मी सोशलला एक आणि इथे एक आहे. बोलू का? बोलू ब्लॉगमध्ये बोलू का रे काहीतरी दोन शब्द? दोन शब्द बोलू का यांच्याबद्दल? खूपच चिकटेचं धडाधडीचं व्यक्तिमत्व आहे खूपच, म्हणजे नाही का the gym ह्यांच्या याच्यावरच चालते खरं तर मेन म्हणजे. मुंगळा मुंगळा मुंगळा. जाऊ के, चलो, बहुत लेट हो गेला, बाय बाय. चला भाऊ, मस्त डाएट वेटला सुरुवात झाली हा. मस्त डाएट वेट खायला लागलाय तू हा. इव. पनीर खायला भेटतंय भाऊमुळे आज मला. चाल बाबा, आता आपलं डाएट घरच्या चपात्या भाजी, काय सांगायचं तुम्हाला. नुसता पोरींसोबत हिंडतो हा? होय रे, पोरं नाही तुझे मित्र? होय, इकडे बघ ना. हा, कोण मैत्रीण आहेत तुझे? सगळ्या धरून हाणतो उद्या, झिंजा उपटतो सगळ्यांच्या, एकेकीला धरून हाणतो उद्या, बघ येतो शाळेत तुझे. तोंड का असं झालं रे?
मला पिक्चर.
हा.
हो, मला पिक्चर. मी आले ना बघून.
मी आलो बघून.
मग मला
जाऊ की मग संडेला. संडेला जाऊयात. कोणता बघायचा आहे तुला?
कोणता म्हणजे जग कुठला पिक्चर बघायला?
जग कुठलं आहे? पुष्पा बघायचं आहे का तुला? जाऊ की मग, एवढं काय?
नाही ना, पण आपल्याला सोबत जायचं.
जाऊ की, जाएंगे, फिर से जाएंगे, तेरे लिए फिर से देखता मैं पिक्चर, एवढं काय. सकाळी का तोंड वाकडं झालं रे तुझं?
मग मला सोडून का गेले तुम्ही?
वाकडं का झालं तुझं?
मला सोडून.
वाकडलं नेऊ काय तुला? तोंड सरळ करायला वाकडलं जावं लागेल. वाकडेवाडी डॉन थांबलाय पिन्नक मध्ये, तर डॉन आला गाजवायला, घालून टाकल. चल बस गाडीवर.
चला, तुम्ही पागल झाला.
<laughs> चल बस. काय बोलली? न्यायचं आणायचं? इकडंच थांब बाबा. तुमच्या त्यांना नसते यायचं ब्लॉगमध्ये, त्यामुळे मी इथं ब्लॉग चालू करत नाही.
It is your duty. It is your duty. तुमचं काम आहे ते. तुमचं काम नाही आहे, सॉरी, तुमचं कर्तव्य आहे.
काम आहे. काम आहे तर चल ना मग, चहा प्यायचं बी माझं कर्तव्य आहे. हो, चल.
रॉकी.
चल ना पाटापाटा. या असलं काय पिशी बिशी बघा यांचं. कामाला जात, जॉबला जाताय का काय करताय? कुठं शॉपिंगला गेलते?
रॉकी.
इथंच एंड करतो, थांब, एंड करतो, एंड करतो. चहा तो टाकायचा आणि
नाही.
लवकर टाक पटकन.
फास्ट.
बकलावा, बकलावा आहे.
बकलावा, होकला, होकलावा.
बकलावा आहे रे, टर्किश डिश आहे.
कोणती ही?
बकलावा.
आणि कुठं ठेवली होती एवढे दिवस? अरे अरे अरे.
मॅमनी दिलं, मॅमची बहीण गेली होती काल.
हा, झालं की.
काल नव्हती, सॉरी, काल परत आली.
हे बघा मित्रांनो.
बकलावा.
हा आहे बकलावा.
हा नाही, हे.
हे आहे बकलावा, बाहेरच्या देशात टर्कीमधनं आणलंय यांच्या मॅडमनी खायला. घेतो खाऊन आता. अरे टकलावा काय? इथं बदाम टाकले त्याच्यात तीन आणि साईडने शेवायचं लावलंय आणि झाला टकलावा. अरे काय खरंच गायस, तुम्हीच बघा हे काय.
बकलावा.
हे डिश तुम्ही तयार करा आणि मला सेंड करा.
It is baklava.
आणि काय बदाम खायचे त्या शेवया टाकून आणि काय?
पण असं
या अशा तर आपण विकू इथं टर्किश डिश बकलावा.